कोल्हापूरची समस्त जनता, ज्यांना कोल्हापूरच्या प्रत्येक ऐतिहासिक वारशाचा अभिमान आहे आणि हा अभिमान केवळ बोलण्याचा अभिमान नाही तर कृतिशील अभिमान आहे आणि त्या अभिमानाची मूर्तिमंत वास्तू अर्थात हा जुना राजवाड्याचा nagarkhana. ज्या ज्या वेळेला आपण bhavanimandap म्हणतो त्यावेळेला या वास्तूकडे आपण बोट दाखवतो, पण ही वास्तू अर्थात nagarkhana म्हणजे महाराजांच्या आगमनाच्या वेळेला किंवा त्यांच्या प्रस्थानाच्या वेळेला वर्दीचा जो nagarkhana नगारा ज्या ठिकाणी असतो ती वास्तू म्हणजे ही nagarkhana. पण केवळ एवढंच या वास्तूचं महत्त्व नाही, तर पाच मजली इमारत असलेल्या या नगारखान्यामध्ये एक आयने महाल नावाची छोटीशी एक दालन आहे. हे आयने महाल म्हणजे आपण अन्य ठिकाणी बघितलं असेल की काचेच्या तुकड्यांनी काचांनी सजवलेला महाल असतो, पण कोल्हापूरच्या कारागिरांचं वैशिष्ट्य इथं असलेला स्थानिक बेसाल्ट हा जो ज्योतिबा डोंगरावर मिळणारा पाषाण आहे तो इतका छान पॉलिश केला गेलाय की आजही तिथं जर आपण एखादा दिवा लावला तर त्या दिव्याचं प्रतिबिंब संपूर्ण दालनभर पडतं, असा हा आयने महाल. आणि हा आयने महाल करवीरच्या इतिहासामध्ये सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. अठरा कोल्हापूरमध्ये अठराशे चव्वेचाळीस आणि अठराशे सत्तावन्न या दोन्ही वेळेला स्वातंत्र्याचा उठाव झाला. तर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्याच्या उठावापूर्वी तात्या टोपेंनी चिमासाहेब महाराजांना पाठवलेली तलवार देण्याचा सोहळा ज्या ठिकाणी झाला तो हा आयने महालामध्ये. या नगारखान्याच्या वास्तूनं अनेक सुखसोहळे बघितले. त्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा सोहळा होता की चिमासाहेब महाराजांवरती अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचा दोष ठेवण्यात आला आणि त्यांची चौकशी करण्यात आली. ऐतिहासिक अशा भवानी मंडपामध्ये आपण अनेकदा सगळेजण जातो, पण ही bhavanimandap म्हणजे केवळ एक अभिमानाची एक नुसती आपल्या अंबादेवघराची जागा असं नव्हे, तर करवीरच्या सगळ्या या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान केलेल्या अनेक वीरांची स्मृतिभूमी. कारण याच ठिकाणी कोर्ट मार्शल करून जेकबनं अनेकांना विचारलं की तुमच्या या चळवळीमागचा नेता कोण, प्रत्येकानं सांगितलं माझी बुद्धी मला जसं वाटलं तसं मी केलं, कुणीही चिमासाहेब महाराजांचं नाव घेतलं नाही. आणि त्यामुळं चिमासाहेब महाराज चौकशीतून निर्दोष मुक्तता होऊन ज्या वेळेला परत आले त्यावेळेला याच नगारखान्यातून महाराजांचं स्वागत केलं गेलं, फुलांची उधळण झाली, अशा अनेक सुखसोहळे या वास्तूंना अनुभवले. असा हा nagarkhana. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये या वास्तूपासून नव्या राजवाड्यापर्यंतचा जो एक रस्ता आहे त्या रस्त्याला एक नाव मिळालं आणि ते म्हणजे भावसिंहजी रोड. आपण भावसिंगजी रोड म्हणतो, वास्तविक ते भावसिंहजी महाराज अर्थात भावनगरचे जे महाराज आहेत ते शाहू महाराजांचे परममित्र आणि आपल्या परममित्राची स्मृती जपण्यासाठी हा भावसिंहजी रस्ता महाराजांनी या रस्त्याचं नामकरण केलं. असं एकूणच कोल्हापूरच्या इतिहासामध्ये मानाचं पान असलेला हा nagarkhana आज श्रीमन महाराज इथं उपस्थित आहेत. त्यांच्या पुढं या वास्तूबद्दल मी अधिक न बोलणं उचित, कारण त्याची सगळ्या सर्वार्थानं माहिती देण्याचा अधिकार आणि त्याचा संपूर्ण ज्ञान त्यांना आहेच. पण या निमित्तानं एका व्यक्तीचं स्मरण करावं असं वाटतं, ते म्हणजे भारत पांडुरंग मारुगडे. हे कोल्हापूरचे अभ्यासक सध्या काही कारणानिमित्त पुण्यात आहेत. त्यांनी ही तारीख शोधली ज्यामुळे फाल्गुन वद्य त्रयोदशी म्हणजे म्हाळाच्या पितृपक्षाच्या सर्व पितृ अमावस्येच्या आदल्या दिवशी हा nagarkhana दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस साली लोकांसाठी खुला गेला. ही तारीख त्यांनी त्या वृत्तपत्रातून शोधून काढली, त्याबद्दल त्यांचेही या निमित्तानं मी ऋण व्यक्त करतो. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या पुढं या वास्तूचं महत्त्व विशद करण्याची जी संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय.